आपण पाहत आहात VISHWAKAR News Channel, हे विश्वची माझे घर. करमाळा तालुक्यातील कुंभेज फाटा येथे दोन लाख अठ्ठावन्न हजार रुपयाचा गांजा पकडल्याची माहिती करमाळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित माने यांनी VISHWAKAR News Channelशी बोलताना दिली आहे. गांजा पकडलेल्या संदर्भात अधिक माहिती देताना पोलीस निरीक्षक रणजित माने म्हणाले.
अ, नमस्ते, मी P I Ranjit Mane, Karmala police Thane. काल दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आमच्या पोलीस ठाणेमधील पोलीस नाईक वैभव राजेंद्र ठेंगल यांना एक बातमी अशी मिळाली होती की करमाळा पोलीस ठाणे हद्दीमधील कुंभेज फाटा इथं एक व्यक्ती काही गांजासारखी नशा करणारे पदार्थ विकण्यासाठी येणार आहे. सदरच्या माहितीवरून आम्ही अ, सापळा रचलेला होता. त्या रचलेल्या सापळ्यावरून सदर वर्णनाच्या अ, व्यक्तीला ताब्यात घेतला असता त्याच्याकडं त्याची बॅग, काळ्या रंगाची बॅग चेक केली असता त्यामध्ये अ, साधारण दहा किलो गांजा मिळून आलेला आहे. त्या व्यक्तीचं नाव गौरव प्रकाश माल्लेकर असं असून तो मूळचा गेवराई, जिल्हा बीड येथील रहिवासी असून सध्या तो दत्तनगर, पुणे येथे राहत आहे. सदरची अ, सदर आरोपीला सध्या अटक केलेली आहे आणि पुढील तपास सुरू आहे. आणि सदरची जी कामगिरी आहे ती आमचे अ, पोलीस अ, अधीक्षक सर श्री अतुल कुलकर्णी सर, आमचे additional S P sir Shri Pritam Yawalkar sir, D Y S P sir Shri Ajit Patil sir, Shri Narayan Shirgaonkar sir, Akluj D Y S P यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेले आहे.
त्याच्यामध्ये साधारण किती रुपयाचा अंदाज आहे?
साधारण दोन लाख अठ्ठावन्न हजार दोनशे पन्नास रुपयांचा दहा किलो गांजा जप्त केलेला आहे.